ते तीन बाऱ्या सांगते, ते एक माकड आलेलं आहे ना आपल्या महाराष्ट्रात कुठून तरी, ते माकड तीन बाऱ्या सांगतं की बा लेकर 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 लेकर, हे बाकीचे काय दिसते त्याला, हे काही वेगळे दिसते का? त्याचे लेकर आपल्या ताटातलं खातो. अहो पुन्हा सांगतो मी अमकं झालं, मी तमकं झालं, हे बंद करण्याचं काम हे तुम्हा लोकांचं आहे, आमचं नाही. आम्ही आज प्राण हे तुमच्याकरता अगदी याच्यावर लावलेला आहे. आमचे जरी प्राण गेला तर आम्ही मागे पाहत नाहीत, पण तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत ना सरकार ना तो जरांगे. तर माझा तुम्हाला सांगतो म्हणजे मिशीवरला एक केस बी नाही तो. हा हा, जरांगे आहे कोण, कुठला आहे तो? तुमच्या शिवाशेजारचा आहे, आपल्या समाजाच्या इथं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय केलेलं आहे, कसं केलेलं आहे. पण समाजाने जे डोक्यावर घेतलाय बरं का, जो त्या समाजाने डोक्यावर घेतलाय तो त्याला तर चावलाय चावलाय, तो समाजालाच चावलाय. आपल्याला चावायला निघाला, पण आपण एवढे सोपे नाही चावायला. त्याला मी एकटाच भरपूर झालो त्या जरांगेला, बाकीचे तुम्ही तर आहेच पाठीमागे. हा, त्याच्या स्वतः करता कवा त्याने असा सामने यावा, अगदी कधी कपडे काढून त्या संग तयारी कुस्ती खेळण्याची. हो, तो काय बाकीच्याला दाट्या देतोय, याला दाट्या देतोय, त्याला दाट्या देतोय, भुजबळ साहेबाला दाट्या देतोय. अरे तू भुजबळ साहेबाला काय दाट्या देतो, बटुळे संघाची म्हणा एक बार लढायला. हा, भुजबळ साहेबाचा विषय सोडून द्या. हा, ते तर इतक्या लेवलला कवा जायचास, काय जायचास, इतक्या लांब कवा तुला पावसायचास, पण तू तो शेजारी आहे, शिवा शेजारी, आणि शिवा शेजारून त्याला मागा आपण चॅलेंज केलेलं आहे. गेवराईत उभा राहाय किंवा घनसावंगीत उभा राहाय, तुझ्याकरता कवा जिंदाबाद आहे. मी एकटा त्याला भरपूर आहे. फक्त तुमची साथ आणि एकजूट होणं महत्वाची आहे. जर आपण ओबीसी समाजाने नाही दाखिलं तर तो माकड जे आहे तर माकड ह्या झाडाहून त्या झाडावर उड्या मारतोय रव रव. हे झाड बंद करण्याकरता तुमची सगळे सर्व समाजाची अति गरज आहे, अति एकजूट होणं महत्वाची आहे. एवढीच दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओबीसी एकजुटीचा धन्यवाद सगळ्याला, कारण मी काही एवढा पक्का नाही आहे बोलण्याला, पण तरी थोडंफार मला फक्त बोलता येतं जरांगे करता, मला काही दुसऱ्या करता बोलता येत नाही.
धन्यवाद.
आपले उपोषण करते नवनाथ आबा, लक्ष्मण हाके साहेब, सर्वांची जी आज मला हे जे पाहिलं ना माझं गणगोत, तर एक मला असं वाटायला लागलंय की खरोखरच आज ओबीसी समाज एकजुटीनं आणि एक विचाराने जसं समजा आपली भावना आज जितकी दाखवली तुम्ही तितकी आपल्याला गरज आहे या गोष्टीची.